कामिनी भाग 3. नमस्कार मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले की कामिनी आपल्या मनातला गोंधळ चैतन्याला सांगत होती. आता पुढे. रिलॅक्स कामिनी, किती विचार करतेस? सुधीर मनाने खूप चांगला आहे. फक्त हे लग्न त्याच्या विरोधात झालंय म्हणून तो थोडा डिस्टर्ब आहे. पण हळूहळू त्याचंही मन बदलेल, मला खात्री आहे. काही दिवसांत त्याला नताशाचं सत्य कळेल आणि त्याला त्याची चूक लक्षात येईल. मलाच नाही तर घरातल्या सगळ्यांनाच खात्री आहे. So you don't worry. तुझं मन खूप निर्मळ आहे आणि मला माहीत आहे तू सुधीरचं मन नक्की जिंकशील, चैतन्य म्हणाला. पण भाऊजी, कामिनी बोलतच होती की चैतन्य म्हणाला, Don't get panic, everything will be okay. Just trust the process and stay happy. हो, कामिनी म्हणाली. बरं, बाकी काय अजून? आई बाबा कसे आहेत? चैतन्याने विचारले. कामिनी म्हणाली, ते मस्त आहेत. ओके, बरं ऐक, आज रात्री आपण सर्वजण टेरेसवर जमणार आहोत. मस्त खेळ खेळूया. संध्याकाळी मस्त आईस्क्रीम घेऊन येतो, चैतन्य म्हणाला. चालेल, कामिनी म्हणाली. तेव्हा तयारीत राहा. चल येतो आता, एक काम आहे. चैतन्य बाय बोलून रूममधून निघून गेला. पण कामिनीला मात्र आता संध्याकाळच्या बेताची उत्सुकता लागली होती. संध्याकाळी सगळ्यांची जेवणं आटोपली. त्यानंतर ठरल्याप्रमाणे सगळे टेरेसवर गेले. कामिनी आईसोबतच होती. So ladies and gentlemen, welcome to the today's grand celebration program, Sachin म्हणाला. तसे सगळे टाळ्या वाजवायला लागले. सचिनने नजरेनेच रेश्माला काहीतरी इशारा केला. तशी रेश्मा कामिनीजवळ गेली आणि तिचा हात पकडून तिला सुधीरजवळ घेऊन गेली. सुधीर रेश्मावर डोळ्यांनी जळजळीत कटाक्ष टाकला, पण रेश्माने त्याकडे लक्ष दिलं नाही. तिने कामिनीचा हात त्याच्या हातात दिला. Now it's perfect. आज तुम्ही दोघांनी सोबत बसायचं आहे, रेश्मा म्हणाली. अरे म्हणजे काय, न्यू मॅरिड कपल आहेत ते, चैतन्य म्हणाला. चला चला, लवकर खाली बसा, साक्षी वहिनी आईस्क्रीम घेऊन येतच असेल, रेश्मा उत्साहाने म्हणाली. सगळ्यांनी आपापली जागा घेतली. सुधीरला मात्र कशीबशी यातून सुटका करून घ्यायची होती. कामिनीचं सोबत असणं त्याला मान्य नव्हतं. कामिनीलाही खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. थोड्या वेळाने साक्षी सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आली. सगळेजण आईस्क्रीमचा आस्वाद घेऊ लागले. वा, किती दिवसांनी आईस्क्रीम खायला मिळालं आहे. दिल को ठंडक मिल गई. Love you so much Sachin, Reshma भावनेच्या भरात बोलली. रेश्माचं बोलणं ऐकून सचिनने डोळे मोठे केले. बाकीचे सर्व तर हसायला लागले. रेश्माला मात्र लाजल्यासारखं वाटू लागले. प्रेम असावं तर असं, एकदम बिनधास्त. भारी हा बहिणाबाई, चैतन्य रेश्माची पाठ थोपटत म्हणाला.
काहीही काय रे दादा, रेश्मा लाजून म्हणाली. तसे सगळे हसायला लागले. सगळे गप्पा मारत होते, पण सुधीर मात्र स्वतःच्या धुंदीत होता. आईचं त्याच्याकडे लक्ष गेलं. तिने विचारलं, सुधीर काय रे, काय झालं? तू काय इतका शांत बसला आहे? सगळे गप्पा मारत आहेत, पण तुझं मात्र लक्ष दिसत नाही. सुधीर म्हणाला, काही नाही आई, कंपनीतल्या कामाचा विचार करत होतो. काय यार भाई, तू धमाल करायची म्हणून मी एवढा मोठा बेत आखला आणि तू कामाचा विचार करतोस, सचिन म्हणाला. जाऊ दे ना सचिन, स्वार्थी लोकांना बोलण्यात काही अर्थ नसतो. आपण करूया धमाल, रेश्मा रागानेच म्हणाली. सुधीरला आता मात्र रेश्माचा रागच आला. तो रागानेच म्हणाला, एवढं बोलायची काही गरज नाही, तुम्ही प्रोग्राम सुरू करा. रेश्मा त्याला काही बोलणार तेवढ्यात सचिनने तिला अडवलं, त्यामुळे ती गप्प बसली. सचिन म्हणाला, चला तर मग आपण गेमला सुरुवात करूया. या बाऊलमध्ये मी काही चिठ्ठ्या टाकल्या आहेत. तो बाऊल सगळ्यांपर्यंत येईल. कुठलीही एक चिठ्ठी उचलायची आणि त्या चिठ्ठीत दिलेली ॲक्टिव्हिटी करायची आहे आणि जो करणार नाही त्याला शिक्षा दिली जाईल. लक्षात ठेवा, कोणतीही ॲक्टिव्हिटी करावी लागेल. वाव, अमेझिंग, खूप मजा येईल. वेळ वाया न घालवता सुरू करू खेळायला, रेश्मा म्हणाली. हो यार, let's start, चैतन्य म्हणाला. आता कोणाच्या वाट्याला कोणती ॲक्टिव्हिटी येणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली होती. आजीने म्युझिक सिस्टीम ऑन केलं तसा बाऊल पुढे पुढे सरकू लागला होता. गाणं स्टॉप झालं आणि बाऊल बाबांजवळ येऊन पोहोचला. बाबा, पटकन एक चिठ्ठी काढा, we are excited, Sudhir नकळत बोलून गेला. सगळ्यांनी दोघांकडे बघितले तर बाबांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे सुधीरला खूप वाईट वाटलं होतं. बाबांनी जरी काळजीपोटी सुधीरला घरी थांबू दिलं असलं तरी अबोला अजूनही धरलेला होता. बाबांनी बाऊलमधून एक चिठ्ठी काढली आणि ती उघडली. अहो, काय लिहिलं आहे त्यात? आईने उत्सुकतेने विचारलं. बेवड्याची नक्कल करा, बाबा म्हणाले. तसे सगळे तोंडावर हात ठेवून हसू लागले. बाबांना मात्र खूप टेन्शन आलं होतं. आयुष्यात फक्त एकदाच ड्रिंक केली होती आणि तेव्हाही आजीचा ओरडा बसला होता आणि आता तर बेवड्याची नक्कल करायची होती. ती जमणार होती का त्यांना? Come on dad, you have to perform, Chaitanya म्हणाला. मला नाही जमणार, बाबा म्हणाले. न जमण्यासारखं काय आहे त्यात? एक बॉटल हातात घ्यायची आणि करायची नक्कल, रेश्मा खांदे उडवत म्हणाली. अगं समजून घेत जा, आईची भीती वाटत असेल बाबांना, सुधीर हसून म्हणाला. तसे सगळे हसायला लागले. आई सुधीरला दटावत म्हणाली, लबाडा, काहीही काय बोलतोस, देऊ का एक धपाटा? विचारते का आई, बिनधास्त मार, रेश्मा चिडवत म्हणाली.
गप ना माकडे, जुळी बहीण आहेस ना, आदर देऊन बोल माझ्याशी, सुधीर म्हणाला. तू गप हा, रेश्मा म्हणाली. दोघेही विसरून गेले होते की त्यांनी अबोला धरला होता. परफेक्ट बहीण भावांप्रमाणे भांडू लागले होते. सगळे त्यांची मजा बघून हसू लागले. तेवढ्यात त्यांना एक हसण्याचा आवाज आला. बायको, मला तू चार जागी दिसत आहेस. तसं सगळ्यांचं लक्ष तिकडे गेलं. बाबा हातात पाण्याची बॉटल घेऊन उभे होते. बाबा वेडेवाकडे चालत येऊ लागले तसा आईने डोक्यावर हात मारून घेतला. अहो काय हे, तुम्ही घेऊन आलात? आई म्हणाली. बाबा म्हणाले, अगं वेडी, मी कुठे घेतली? ही जी माझ्या हातात आहे ना, ती माझी मैत्रीण आहे, माझी दारू. ही दारू माझा आत्मा तृप्त करते. तू पण एकदा घेऊन बघ. बाबा एखाद्या दारुड्याप्रमाणे बोलत होते. सगळे एन्जॉय करत होते. अहो काहीही काय, मी कशी घेणार दारू? आईने विचारले. बाबांनी बॉटल डोक्यावर ठेवली आणि म्हणाले, अगदी मी घेतो तशीच तोंडाने. तसे सगळे हसू लागले. राहू द्या राहू द्या, काही नको मला, बस झालीत नक्कल, बसा तुम्ही. आई त्यांना थांबवत म्हणाली. बाबा म्हणाले, तू म्हणशील तसं, आणि जागेवर जाऊन बसले. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. बाबा कमाल केलीत, सुधीर कौतुकाने म्हणाला. पण बाबा काहीच न बोलल्यामुळे सुधीरला पुन्हा एकदा वाईट वाटलं होतं. परत एकदा खेळ सुरू झाला. म्युझिक स्टॉप झाल्यानंतर बाऊल सुधीरजवळ आला. सुधीरने जरा घाबरतच चिठ्ठी उचलली. त्यात लिहिलेलं होतं, एक शायरी झालीच पाहिजे. सुधीर डोळे मोठे करून बघू लागला. साक्षीने विचारले, सुधीर काय आहे चिठ्ठीत? सुधीर म्हणाला, शायरी म्हणावी लागेल. त्यावर रेश्मा तोंड दाबून हसू लागली, कारण सुधीर आणि शायरी याचा दूरदूरपर्यंत काही संबंध नव्हता. शायरी होऊन जाऊ दे आता कामिनी वहिनीसाठी, सचिन डोळा मारत म्हणाला. कामिनी सचिनचं बोलणं ऐकून थोडी लाजली. सुधीरला मात्र अवघडल्यासारखं झालं होतं. मला येत नाही, मी दुसरे काहीतरी करेन, सुधीर म्हणाला. रेश्मा म्हणाली, नो चिटिंग हा, गुपचूप करायची activity, otherwise you will get punishment. Sachin तिची साथ देत म्हणाला, हो रे, एक शायरी झालीच पाहिजे. बिचारा सुधीर काय करणार होता, आता त्याला शायरी म्हणावीच लागणार होती. डोळ्यांसमोर नताशाला आणून तो शायरी म्हणू लागला. त्याची शायरी ऐकून सगळ्यांना खूप छान वाटलं होतं. How romantic, Sachin त्याला चिडवत म्हणाला. पण त्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. कामिनीला मात्र कळून चुकलं होतं की ती शायरी कोणासाठी होती. ती मनातच बोलली, सुधीर, मला माहीत आहे ही सुंदर शायरी तुमचं ज्या मुलीवर प्रेम आहे तिच्यासाठी होती, पण खरंच खूप प्रेम करता तुम्ही तिच्यावर. She is lucky girl.
Because you love him. नाहीतर माझ्यासारख्या मुलीच्या वाट्याला प्रेम काय, पण साधी मैत्रीसुद्धा येत नाही. सुधीरच्या मनात मात्र आलं होतं, आता या कामिनीला ही शायरी तिच्यासाठी होती असा भ्रम नको व्हायला, म्हणजे झालं. परत खेळ सुरू झाला. प्रत्येकजण येईल ती ॲक्टिव्हिटी करत होता. काळजीने म्युझिक सिस्टीम बंद केलं. तसा बाऊल आता कामिनीसमोर होता. रेश्मा म्हणाली, it's your turn Kamini. तशी कामिनी थोडी घाबरली. काय असेल त्या चिठ्ठीत? कामिनीने चिठ्ठी उचलली. तसा सचिन म्हणाला, सुधीर बघतोस काय? चिठ्ठीत काय लिहिलं आहे वाच पटकन, मदत कर वहिनीला. सुधीर प्रश्नार्थक नजरेने बघत म्हणाला, मी? सचिन म्हणाला, हो तूच, नवरा आहेस ना तू तिचा, जीवनसाथी, मग आता तिला मदत करायला हवी तू. चल वाच पटकन. बिचाऱ्या सुधीरने नाईलाजाने चिठ्ठी हातात घेतली आणि उघडली. चिठ्ठीत लिहिलेलं होतं, सिंग ए सॉन्ग. सुधीरने वाचलं, वाव, म्हणजे आज कामिनीच्या मधुर स्वरात गाणं ऐकायला मिळणार आहे, रेश्मा उत्साहाने म्हणाली. सुधीर हसत म्हणाला, ही आणि गाणं? सुधीरचं बोलणं कामिनीच्या कानावर पडलं होतं. कामिनी म्हणाली, हो, मी म्हणते छानसं गाणं. तसे सर्व टाळ्या वाजवू लागले. गाणं म्हणायला सुरुवात केली. सगळे गाणे ऐकण्यात मंत्रमुग्ध झाले होते, पण सुधीर मात्र आश्चर्याने तिच्याकडे बघत होता. त्याने आज पहिल्यांदाच तिचा आवाज ऐकला होता. किती गोड गात होती. त्याने स्वप्नात सुद्धा असा विचार केला नव्हता की ती इतकी मधुर गात असेल. मन लावून गाणं ऐकत होती ती. किती छान आवाज आहे तिचा. मला वाटलं होतं हिला काही जमवू शकत नाही. हे स्वप्न आहे की सत्य? सुधीर मनातच बोलत होता. गाणं संपल्यावर सगळे टाळ्या वाजवू लागले. तसा तो विचारांतून बाहेर आला. मस्त गातेस ग सुनबाई, माझ्या नातवावरचं प्रेम खूप छान व्यक्त केलंस तू, आजी म्हणाल्या. Thank you आजी, कामिनी म्हणाली. You are really amazing Kamini. मला खरंच माहीत नव्हतं तुझा आवाज इतका गोड आहे, रेश्मा कौतुकाने म्हणाली. असं काही नाही, मी काही खूप मोठी गायिका वगैरे नाही. म्हणते गाणे कधी कधी, पण माझा आवाज खूप छान आहे असं मला वाटत नाही, कामिनी म्हणाली. स्वतःला ओळखत नाही ही, मला काय ओळखणार मग, सुधीर स्वतःशीच बडबडला. सुधीर इतका छान गाणं म्हटलं, तिने कौतुक करायचं सोडून टोमणे कशाला मारतोस, रेश्मा रागानेच म्हणाली. सॉरी, गाणं छान होतं कामिनी, सुधीर म्हणाला. कामिनी thank you म्हणाली. सुधीरने कौतुक केलं म्हणून कामिनीला खूप बरं वाटलं, पण ते कौतुक त्याने मनापासून केलं की नाही याबद्दल जरा शंकाच होती. आई म्हणाली, बरं आता झोपायला चला, खूप उशीर झालाय. हो, सकाळी कंपनीत जायचं आहे ना सगळ्यांना, साक्षी म्हणाली. सगळे उठले आणि खाली जायला निघाले.
कामिनी सुधीरजवळच बसली होती. ती निघून की सुधीरने तिला हाक मारली, कामिनी. तशी ती थोडी घाबरली. आता काय बोलणार होता तो? I want to speak with you, Sudhir म्हणाला. सगळे तोपर्यंत खाली निघून गेले होते. आता टेरेसवर दोघेच होते. बोला ना, कामिनी म्हणाली. आवाज छान आहे तुझा, सुधीर कौतुकाने म्हणाला. हे तुम्ही मगाशीच म्हणालात, कामिनी म्हणाली. गाणं छान आहे बोललो होतो, आता मी आवाज छान आहे बोललो, सुधीर स्पष्टपणे म्हणाला. Thanks, कामिनी म्हणाली. तसा सुधीर म्हणाला, अजून एक बोलायचं होतं. काय बोलायचं होतं? कामिनीने विचारले. सॉरी, त्या दिवशी तुझ्यासोबत खूप उद्धटपणे वागलो. मला माहीत आहे तुझा विश्वास बसणार नाही माझ्यावर, पण खरंच मनापासून सॉरी. हे सर्व माझ्या मनाविरुद्ध घडत होतं म्हणून मला खूप राग येत होता. त्यात तुझी काही चूक नव्हती, माझीच होती. घरच्यांना मी चढवायला हवं होतं, पण मला जमलं नाही, सुधीर म्हणाला. It's okay Sudhir, I can understand you. तुमचं कोणावर तरी प्रेम आहे, मग तुम्ही इतक्या सहजासहजी सगळ्या गोष्टींचा स्वीकार करू शकत नाही, मला माहीत आहे. आणि मला खरंच वाईट वाटले नाही. पहिल्या दिवशी थोडा धक्का बसला, पण नंतर बरं वाटलं, कारण तुम्ही सत्य सांगायला उशीर केला नाही. जे काही आहे ते स्पष्टपणे बोलून दाखवले. दुसरा कोणी असता तर दोन्हीकडील संधीचा फायदा घेतला असता आणि दोघींना धोका दिला असता, पण तुम्ही तसं केलं नाही. तुम्ही खूप विचार करून सगळं केलं, त्यामुळे तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कामिनी म्हणाली. खरंच वाईट नाही वाटलं ना तुला? सुधीरने विचारले. नाही, पण तुम्हाला आज अचानक उपरती कशी झाली म्हणायची? कामिनी म्हणाली. सहजच, सगळ्यांनी अबोला धरलाय माझ्यासोबत, म्हणजे माझंच चुकतंय काहीतरी, सुधीर म्हणाला. बरं चला आता खाली, झोप आली मला, कामिनी म्हणाली. हो चल, सुधीर पुढे निघाला. कामिनी हळूहळू चालत होती. तेवढ्यात तिच्या पायावरून काहीतरी गेलं. तशी तिने टुणकन उडी मारली आणि जोरात किंचाळली. ई. सुधीरने वळून पाहिलं. काय गं, काय झालं? सुधीरने विचारलं. माझ्या पायावरून काहीतरी गेलं, सळसळत होतं, कामिनी म्हणाली. सुधीरने आजूबाजूला बघितले तर उंदीर होता. तो हसायला लागला. सुधीर, हसू नका ना, मला भीती वाटते, कामिनी चिडून म्हणाली. अगं किती घाबरतेस, उंदीर होता छोटासा, सुधीर म्हणाला. मला नाही माहीत काय होतं, मला दिसतं का काही? उगाच हसू नका तुम्ही, कामिनी रागानेच म्हणाली. सॉरी, माझ्या लक्षातच आलं नाही, सुधीर म्हणाला. राहू द्या, मी जाते खाली, कामिनी म्हणाली.
कामिनी, come with me, तुला दिसणार नाही काही, सुधीर म्हणाला. It's okay Sudhir, सवय आहे मला. एकतर चाचपडत चालते, नाहीतर आधार घेऊन. तुम्ही नका विचार करू, जाईन मी हळूहळू, कामिनी म्हणाली. अगं पण अंधार आहे ना, सुधीर म्हणाला. जन्मापासून अंधाराशिवाय मी काही बघितलेलं नाही, सवय आहे मला सुधीर, कामिनी म्हणाली. तू नाही ना ऐकणार माझं, सुधीरने विचारले. कामिनी नाही म्हणाली. तसा सुधीर तिच्याजवळ गेला आणि तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं. तशी ती दचकली. सुधीरचं हे वागणं तिच्यासाठी अनपेक्षित होतं. सुधीर, सोडा मला, काय करताय, कामिनी म्हणाली. Don't वरी, खाली घेऊन जातोय आपल्या रूममध्ये, सुधीर म्हणाला. आपल्या रूममध्ये? कामिनीने आश्चर्याने विचारले. हो, सचिन आलाय घरी, कशाला नको ते दाखवायचं जगाला. जगासाठी तरी आपण नवरा बायकोच आहोत अजून. मी बायकोसोबत एका रूममध्ये राहत नाही हे कळल्यावर मोठा इश्यू होईल, सुधीर म्हणाला. स्वार्थी, कामिनी रागातच म्हणाली. सुधीर गालातच हसला आणि तिला रूममध्ये घेऊन गेला. त्याने तिला बेडवर बसवलं. तू बेडवर झोप, मी सोफ्यावर झोपतो, सुधीर म्हणाला. नको, मी झोपते सोफ्यावर, तुम्ही बेडवर आरामात झोपा, कामिनी म्हणाली. It's my order, my room, my rules, is that clear? तुला माझं ऐकावं लागेल, कळलं का, सुधीर म्हणाला. एक्सक्यूज मी, मी गुलाम नाही तुमची, कामिनी म्हणाली. मी बोललो का तसं? तू आराम कर, डोक्याला जास्त ताण देऊ नको. I think तुझा मेंदू गुडघ्यात आहे, सुधीर चिडवत म्हणाला. गप्प बसा, काहीतरी बोलू नका, कामिनी रागाने म्हणाली. Sorry and good night, Sudhir म्हणाला. गुड नाईट म्हणून तीही छानपैकी बेडवर झोपली. आज सुधीर थोडा वेगळा वागत होता. त्याने त्याच्या चुकीची माफी मागितली होती. कामिनीला खूप बरं वाटत होतं. ती विचार करत करत झोपी गेली. सुधीर मात्र सोफ्यावर पडून कामिनीकडेच बघत होता. झोपेत किती निरागस दिसत होती ती. तिने गायलेलं गाणं अजूनही त्याच्या कानात घुमत होतं. तिचा तो मधुर आवाज अजूनही त्याला आठवत होता. किती वेडा आहे मी, तिच्यासोबत उद्धटपणे वागलो. तिचं बोलणं ऐकून मनाला वाईट वाटलं. लहानपणापासून ती फक्त आणि फक्त अंधार बघते. कसं जगत असेल, कशी कामं करत असेल. आणि मी वेड्यासारखं तिला अंधत्वावरून बोललो. खरंच चुकलो मी. काही नाही तर मित्र म्हणून मी तिच्यासोबत बोलायला हवं होतं. तिला समजावून सांगितलं असतं तर तिने समजून घेतलं असतं. सुधीर मनाशीच पुटपुटला आणि झोपी गेला.
फ्रेंड्स, पुढचा भागही तुम्हाला लवकरच मिळेल. तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा. अशाच नवीन कथा घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद.